फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आलेले आहे रानात आणि हे बघा, हे रानातलं आमच्या असं असा परिसर आहे सगळा. मला दाखवते मी आता काही इथं बसली शेवग्याच्या झाडाखाली. हे लय मोठं शेवग्याचं झाड झाले आता, खूप दिवस झालं लावलेलं. आणि हे बघा पपईची झाडं कशी आहे ती झाडं बघा. मला दाखवते, याला छोट्या छोट्या पपया पण आले ते. हे बघा कसल्या पपया आल्या, दिसल्या का? आणि हा आहे आमच्या रानातला सगळा लुक. बघा, हे असा लुक आहे आमच्या रानातला. हा असा लुक आहे आमच्या रानातला. आणि माझ्या गोडताईंना माहिती आहे का हे काय काय आहे नक्की ही, ते नक्की सांगा मला कमेंट करून. ही कशाची शेंगा आहेत? त्याचा वेल हे असा येतोय वेल. हे बघा वेल. ताईंना काय काय माहिती असेल किंवा नसेल पण, तर मला नक्की सांगा माहीत असेल तर. हा ह्या शेंगा कशाच्या आहेत? हे बघा, हे असे घेवड्याच्या झाडागत ह्याला फुलं पण येते ती या. हे अशी फुलं येतात घेवड्याच्या झाडागत. आणि हे शेंगा ह्या अशा होत्या त्या एवढ्या मोठ्या, दोन बोटांच्या मापातल्या अशा. नक्की सांगा मला कमेंट करून ही शेंगा कशाच्या आहेत. तर माझे व्हिडिओ बघायला आवडतात का तुम्हाला? कसे वाटतात हा माझे व्हिडिओ नक्की सांगा. आणि हा दिसतोय ना हे डोंगर, हे आमच्या घराच्या पाठीमागं डोंगर आहे असा. आणि ते एक मंदिर आहे डोंगरावरती इथं. ह्या टाकीच्या शेजारी एक मंदिर आहे इथं. हे दिसतंय का? हे हे दिसतंय का? हो का ही ही नाही दिसत तुम्हाला आता. एवढ्या लांबचं लय लांब आहे डोंगर तो, इतका लांब आहे ना. ही टाकी आहे पाण्याची तिथं आणि हा डोंगर आहे असा. मी जर कधी गेली ना तुम्हाला दाखवेल तिकडून मी कसं बॅकग्राऊंड आहे तिथलं.